नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आषाढ महिना म्हणलं की प्रत्येक घरामध्ये आषाढानिमित्त कोणता तरी पदार्थ तळलाच जातो. विशेष करून आषाढामध्ये कापण्या केल्या जातात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये खुसखुशीत टम्म फुगलेल्या व कमी तेलकट कापण्या कशा करायच्या याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तसेच जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. कापण्या करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम गूळ विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया. हे पातेलं गॅसवरती ठेवून गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. ज्या भांड्यामध्ये आपण कापण्यांसाठी कणिक मळून घेणार आहे त्या भांड्यामध्ये विरघळून घेतलेलं गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे व आता हे पाणी थंडही झालेलं आहे. कापण्यांसाठी लागणारं हे गुळाचं पाणी नेहमी गाळून घ्यायचं, कारण की गुळामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये घाण असते व ती घाण गाळल्यामुळे निघून जाते. आता यामध्ये ज्या वाटीने आपण अर्धी वाटी गूळ घेतला होता त्याच वाटीने इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घालून घेऊया. हे गव्हाचं पीठही चाळून घेतलेलं आहे. कापण्यांची चव वाढवण्यासाठी व कापण्या एकदम खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा बडीशेप पावडर, चवीपुरतं मीठ घालूया. अर्धा चमचा वेलची पूड घालूया. तुमच्याकडे जर सुंठ पावडर असेल तुम्ही तिथे सुंठ पावडरही वापरू शकता. आता यामध्ये मोहन म्हणून चार चमचे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल घालून घेऊया. पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्यानं इथे चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम असल्यामुळे थोडंसं चमच्याच्या साहाय्याने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे व नंतर असं हाताच्या साहाय्याने थोडीशी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथे आपण एकसाथ खूप सारं पाणी वापरायचं नाही, तर लागेल एवढ्या पाण्याचा वापर करून घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे आपण गूळ भिजवण्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलं होतं व परत थोडंसं पाणी म्हणजे जवळपास पाऊण वाटी पाणी मला इथे कणिक भिजवण्यासाठी लागलेलं आहे. आपल्याला ही कापण्यांची कणिक खूप जास्त पातळ करायची नाही, तसेच खूप जास्त कडकही करायची नाही, मऊसूद अशी मळून घ्यायची आहे. कणिक एकदम मऊसूद अशी झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून जवळपास पंधरा ते वीस मिनिटांसाठी कणिक भिजू द्यायची आहे. पंधरा ते वीस मिनिट झालेली आहेत. आता कापण्या करायला घेऊया.
या कणकेतील एक मोठ्या आकाराचा गोळा तोडून हाताला व पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण की आपण कापण्या लाटताना अजिबातही पिठाचा वापर करणार नाही आहोत. तेल वापरल्यामुळे कणिक अजिबातही पोळपाटाला चिकटत नाही. कापण्यांसाठी लागणारी पोळी आपल्याला खूप जास्त पातळ करायची नाही, तसेच ती खूप जास्त जाडही करायची नाही. तर अशा प्रकारे इतपत जाडीची आपण पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटून झाल्यानंतर यावरती थोडीशी खसखस घालून घेऊया. कापण्या तेलामध्ये सोडल्यानंतर खसखस निघू नये म्हणून परत दोन ते तीन वेळा ही खसखस चांगली लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायची आहे. आता कापण्या कापून घेऊया. त्यासाठी सुरीने अशा उभ्या आकाराचे काप तयार करून घ्यायचे आहेत व आता परत सुरी तिरकस पकडून तिरके तिरके काप करायचे आहेत. म्हणजे इथे आपले डायमंड आकारामध्ये कापण्या तयार झालेल्या आहेत. या तयार झालेल्या कापण्या एका ताटामध्ये काढून राहिलेल्या सर्व कापण्या मी इथे बनवणार आहे व एकसाथ सर्व कापण्या तळून घेणार आहे. कापण्या करत असतानाच कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. आता हे तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक सो करून थोड्याशा कापण्या सोडून घेऊया. आपल्याला ह्या कापण्या मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवरती कापण्या तळल्या तर कापण्या वरून करपतील व आतून कच्च्या राहतील. तसेच लो फ्लेमवरती कापण्या तळल्या तर त्या एकदम कडक तयार होतील. त्यामुळे आपल्याला सर्व कापण्या मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत. एक दोन वेळा कापण्या उलटपालट केल्यानंतर कापण्यांना इथे छान असा गोल्डन रंग येऊ लागलेला आहे व तुम्ही इथे पाहू शकता कापण्या छान फुगलेल्याही आहेत. दोन्ही बाजूने कापण्या चांगल्या तळल्या गेल्यानंतर एका झाऱ्याच्या साहाय्याने तेलामधून काढून घेऊया व अशा प्रकारे राहिलेल्या सर्व कापण्या तळून घेऊया. कापण्या हा पदार्थ असा आहे की तो घरगुती साहित्यामध्ये तयार होतो व कापण्या तळण्यासाठी कमी तेल लागतं. इथे आपल्या कापण्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. यातील एक कापणी मी तुम्हाला तोडून दाखवते. या सर्व कापण्या एकदम खुसखुशीत बनलेल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ रहा.